वेस न्यूज प्रवास सत्याचा या ठिकाणी एक साई भक्त होते त्यांची गाडी होती पुढे इंडियावर त्या साई भक्ताला पॉलिसवाल्याची गाडी आहे त्या पॉलिसवाले सगळं त्यांचे वाद चालू होते ते वादाच्या रुपयांत त्यांचे जवळजवळ एक तासापासून इथे वाद चालू होते मारामाऱ्या चालू होत्या त्याच्यानंतर त्यांच्या मारामाऱ्या झाल्या मारामार्या झाल्यावर त्या इकडे त्याला इकडं मारल्या गेलं त्या पोराला पॉलिसवाल्याला त्यांनी पहिल्यांदा साई भक्ताला मारलं नंतर ते सगळे मिळून त्याला इकडं मारलं नंतर त्याने दगड फेकले त्यांच्या गाडीवर दगड लागला आमच्या गाडीवर हो। आणि या चौकामध्ये आतापर्यंत पंधरा दुसरी घटना आहे मारामाऱ्याची आम्ही वारंवार वारंवार निवेदन दिले ह्या वार चौकामधले सर्व गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक वर्ष दोन वर्षपासून आमचं हेच इथे जे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक जमले तुम्ही या शिर्डीतून हद्द पार करा आतापर्यंत निवेदन देऊन थकलोय आम्ही एक तास इथं मारामाऱ्या चालू असताना समोर दोन पोलीस असताना चौकामध्ये ते साधे त्या मारामाऱ्या सोडवायला सुद्धा आले नाही फक्त बघत होते बघायची भूमिका पोलीस घेत होते शिर्डीत पोलीस स्टेशन राहिलं का नाही हो हो राहिलं आता हे आमच्या शिर्डीकरांना आज आमच्यावरच ही बला आली हे कोण कुठून लोक जमा झाले शिर्डीत काय चाललंय शिर्डीकरांचंही लक्ष देण्यात आलं गावाकडं आणि पोलीस स्टेशनचं तर लक्षच नाही आज एवढा चांगला दिवस आहे आज श्रीकृष्णाची या ठिकाणी आज या ठिकाणी आहे सर्व गावात जल्लोषामध्ये आज अंडी साजरी करणारे आपली सर्व तरुण आणि या परिस्थितीत अशा या ठिकाणी या मेन गावाचं जे नाक आहे गावाचं चौक आहे मेन या चौकात वारंवार आठ आठ दिवसाला इथं काही ना काही घटना घडते इथं कोणी गाडी आणून लावतंय कुणी येऊन उभे राहते ते नाक्यावाले सारे पॉलीस दारू पिवली तर रात्रांदिवस दारूचा अड्डा असल्यासारखे बसले आता ही शिस्त शेवटी आम्हाला जर कायदा काढून होत नसत आम्हाला कायदा हातात घ्यावा लागणार आहे दुसरा काही पर्याय नाही राहिला आता गावकऱ्यांसमोर शेवटी आम्हाला हातात दंडुकी घेऊन यांची बंदोबस्त करावा लागणार आहे आता शेवटचा प्रश्न पुरे स्टेशनच राहिलं नाही शिर्डीला माझं म्हणणं असे अर्धा तास झाला फोन केला त्याच्यानंतर आता नवीन आलेले साहेब ते पटकन आले इथं त्यांनी आता काय लेखा जोखा घेतला आहे की गाडी त्या फोन पॉलिसवाला आहे तो दारू पेलेला आहे फोन आज तोच दगड ह्या गाडी न लागता का त्या साहेब हक्काच्या डोक्यात लागला असता एखाद्या ग्रामस्थ जर लागला असता इथं कार्यक्रम आहे आज आणि तो जर मेला असता तर त्याची जबाबदारी कोणी घेतली धंदा आते अख्खे आख्या शिर्डीत गावात दारूचे एक नागन तेवढे याचे कोण पैसे घेऊन आड्डे चालवतं हे बी आम्हाला तो उघड करावं आहे आता हे चौक म्हणजे इथं खालती जायचं देशी दारू द्यायची आणि देऊन थांबायचं इथं काय नाका नाहीये इथं नाका तयार केला गेला दारूचा किती वेळेस सांगायचं आता पोलीस स्टेशनचे काम आम्हालाच करावं लागणार शेवटी तर गुन्हाच नाही होणार त्याला सजा होणार आमच्या तर्फे त्याला काय मोकळा सोडणार नाही तो कोण कोणी आराम करू असू द्या नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबाद प्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे तरी दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा ठिकाण हॉटेल साईस चौकवाडी रोड शिर्डी आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान शिर्डी राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हातीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्रीराम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एमएसएबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गे शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडकर नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी